प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की आपण तरुण दिसावं आणि त्यासाठी केस काळे असणं हे फार महत्त्वाचं ठरतं. पण काही कारणांमुळे, मग त्यामध्ये प्रीमॅच्युअर एजिंग असो किंवा वाढत्या वयानुसार केस पांढरे व्हायला लागतात आणि मग सुरू होतो प्रवास केस काळे करण्याचा आणि वय कुठेतरी लपवण्याचा. केस पांढरे व्हायला लागलेत की लगेचच मनात म्हातारपणाविषयीचा विचार येतो की आपलं वय वाढलंय, आपण आता हळूहळू म्हाताऱ्या होण्याकडे चाललो आहे आणि ही गोष्ट फार वाईट असते. मग हे टाळण्यासाठी अनेकविध उपाय केले जातात. मग लाईफस्टाईल चेंजेस केले जातात, मेडिसिन्स घेतल्या जातात आणि नॅचरल रेमेडीज ट्राय केल्या जातात, शॅम्पू ट्राय केले जातात, नॅचरल हेअर ऑइल किंवा विविध केमिकल हेअर ऑइलसुद्धा वापरले जातात आणि शेवटी हेअर कलरचा देखील वापर केला जातो. पण या सर्व प्रकारांपैकी केसांना हानी होणार नाही यासाठीचे बेस्ट सोल्युशन म्हणजे हेअर कलर कोणत्या प्रकारचे वापरावे, कोणाचे साईड इफेक्ट होऊ शकतात का, कमीत कमी साईड इफेक्ट असणारे हेअर कलर असतात का, नॅचरल हेअर कलर वापरावे की केमिकल हेअर कलर वापरावे, त्यापैकी परमनंट असतात काही की सेमी परमनंट, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपण हेअर कलरशी असोसिएटेड काही रिस्क फॅक्टर्स असतात का ते बघूया. त्यापैकी पहिलं म्हणजे ॲलर्जिक रिॲक्शन. हेअर कलरमध्ये असणारे पी पी डी किंवा पी टी डी यामुळे तुम्हाला ॲलर्जिक रॅश येऊ शकते आणि त्यामुळे तुमचे केस तुटू शकतात. स्काल्पवर रेडनेस, इचिंग अशा प्रकारचे डॅमेज देखील तुम्हाला अनुभवायला मिळू शकतात आणि पुढे जाऊन केसांचं आरोग्य हे खराब करण्यास कारणीभूत ठरू शकतात. यापैकी काही केमिकल्स जे परमनंट डायमध्ये असतात ते तुम्हाला कॅन्सरसाठी देखील कारणीभूत ठरू शकतात. आणि हेच जर तुम्ही लाँग टर्म वापरले, म्हणजे हेअर कलर जर तुम्ही लाँग टर्म वापरले तर ते केसांचं आरोग्य बिघडवून ते ब्रिटल, त्यांची नॅचरल शाईन देखील कमी करू शकतात. ह्या काही प्रकारचे रिस्क असोसिएटेड असतात हेअर कलरमध्ये. हे सगळे साईड इफेक्ट आपण कमी करू शकतो का किंवा अवॉइड करू शकतो का? तर नक्कीच. त्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला पॅच टेस्ट करायची आहे. म्हणजे तुम्हाला एखाद्या गोष्टीची जर ॲलर्जी असेल तर ती आपल्याला लगेच कळून येईल. पॅच टेस्ट कशी करावी हे आपण याआधी एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. तुम्ही हेअर कलर जर घरी करत असाल तर त्यासाठी तुम्ही ग्लोव्ज किंवा कव्हरिंग्स कानावर किंवा कपाळावर पडू नये यासाठी तुम्ही ऑइल लावू शकता किंवा त्याला झाकू शकता, जेणेकरून त्या कलरचे डाग तिथे पडणार नाहीत. आणि जर तुम्ही सलूनमध्ये जर हेअर कलर करणार असाल तर ते एक रेप्युटेड असावं, जिथे प्रत्येक गोष्टीची खबरदारी घेणारं कोणीतरी जबाबदार व्यक्ती असावं, अशा ठिकाणीच तुम्ही हेअर कलर करायला जायला हवं.
हेअर कलर संदर्भात आधी नॅचरल हेअर कलरला प्राधान्य द्या आणि त्यानंतरच केमिकल कलरकडे वळायला हवं, जेणेकरून डॅमेज हा कमीत कमी राहील. केमिकल कलर जर तुम्ही निवडत असाल तर त्या पॅकिंगच्या मागे लेबल्स असतात, ते वाचण्याची सवय लावून घ्या. तिथे अमोनिया आहे किंवा अमोनिया फ्री तुम्ही हेअर कलर वापरत आहात, ते किती काळ ठेवायचे, शॅम्पू वापरायचा किंवा नाही, वारंवार केस धुवायचे किंवा नाही, ह्या सगळ्या प्रकारचे माहिती लेबलवर लिहिलेली असते, ती वाचण्याची तुम्ही सवय लावून घ्या. आता आपण बघणार आहोत की सेफर अल्टरनेटिव्ज म्हणजे या सगळ्या केमिकल कलर्सपैकी काही कलर्स आहेत का की ज्याने कमीत कमी साईड इफेक्ट किंवा निग्लिजिबल अमाऊंटमध्ये साईड इफेक्ट किंवा त्याचा त्रास आपल्या केसांना होऊ शकतो. तर असे दोन अल्टरनेटिव्ह तुमच्याकडे अवेलेबल आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे Natural color आणि दुसरं अमोनिया फ्री hair colour. तर नॅचरलमध्ये हिना म्हणजे मेहंदी तुम्ही लावू शकतात. त्याचं फक्त साईड इफेक्ट एकच गोष्ट आहे की जितकं तुम्ही लाँग टर्म वापरणार तितकं तुमच्या केसांना थोडी रेडिश टिंट यायला सुरुवात होऊ लागते आणि कालांतराने तुमचे केस हे लालसर रंगाचे दिसू शकतात. आणि अमोनिया फ्री हेमध्ये फ्रूट कलर येतात, हे तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्ही लाँग टर्मसाठी वापरणार असाल तर हे अमोनिया फ्री हेअर कलर तुम्ही निवडायला हवे. फ्रूट कलर जर तुम्ही निवडला तर याचे फायदे पण आहेत. ते केसांच्या मुळांना म्हणजेच स्काल्पवर चिकटून राहत नाही, इझिली निघून जातात. त्यानंतर याची ॲलर्जिक रिॲक्शन येण्याची शक्यता फारच कमी असते, कारण की त्यात अमोनिया नसतो आणि पी पी डी सारखे ॲलर्जिक रिएजंट त्यामध्ये नसतात. हेअर कलर वापरताना फक्त एकच गोष्ट समजून घ्यायची की जितक्या लाँग टर्ममध्ये तुम्ही हेअर कलर वापरणार आहेत तितकी तुमच्या केसांची नॅचरल जी शाईन असते ती हळूहळू कालांतराने कुठेतरी कमी होताना जाणवेल तुम्हाला, कारण की ते तसं होत असतं. फक्त एवढा जर विषय सोडला तर फ्रूट कलर आणि नॅचरल हेअर कलर म्हणजे हिना, मेहंदी हे तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरू शकतात. या व्यतिरिक्त काही परमनंट डाईज, काही सेमी परमनंट डाईजसुद्धा हेअर कलरसाठी अवेलेबल असतात, पण त्यासाठी तुम्हाला एक्सपर्ट ओपिनियन लागतं. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता. हेअर कलर्सविषयी अजून तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाईप करा. तर मग भेटूया पुढच्या विषयासह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.